हॅलो, नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. मी Anitaumate बोलते. तुमच्यासोबत असं कधी झालं का हो? तुमच्याच घरातले व्यक्ती, आपण एखाद्या कार्यक्रमाला निघतो आपण, तर आपण काय म्हणतो, अगं कार्यक्रम आहे आणि ह्या कार्यक्रमाला आपण जायचं का? तर समोरची व्यक्ती काय म्हणणार तुम्हाला की हो जाऊ, किंवा त्या दिवशी काय प्रॉब्लेम आहे ते सांगणार आहे ना. तुम्हाला माहीतच असतं त्या दिवशी तुम्हाला, म्हणजे तुम्ही जर नोकरी करत असाल तर सुट्टी मिळत नसेल किंवा तुमच्या पोरांच्या परीक्षा असतील, अनेक कारणे असतील. पण त्या दिवशी तुम्हाला माहीत असतं की खरंच त्या दिवशी काहीच कारण नसतं, तरीसुद्धा तुम्ही काय म्हणता, नाही नाही मला नाही जमत आणि मी नाही येऊ शकत, तुमचं तुम्ही जावा आणि असं असं काहीतरी परीक्षा आहे, हे आहे ते, तर असं काहीतरी कारण सांगून देते. किती म्हणजे चालाक व्यक्ती बघा, किती तिथं ते लोक आपल्याला आपल्याच घरातले, एकदम आपल्या घरात राहणारे आपल्याला परकीपणाची जाणीव करून देतात. नक्कीच तुमच्यासोबत असं झालेलं असेल तर मला खरंच कमेंट करून सांगा. तर मी असंच म्हटलं, चला बाबा आपण असं असं कार्यक्रम आहे, जाऊया सगळे मिळून, मस्त एन्जॉय करू. नाही नाही नाही, आम्हाला नाही जाणं होत. कारण त्या व्यक्तीचं कसं असतं, त्यांचे रिश्तेदार कोणी नातेवाईक आजूबाजूला असतात, त्यांना वाटतं की कुठंही आमच्याबरोबरच आमच्या घरी येतात. कारण आपण आपली पत वेगळी असती आणि त्याची पत वेगळी असते, हे त्यांना जाणवत असतं की आपण जर आपल्या लोकांना घरी नेलं, ते ज्यांच्या घरी झाले त्यांना, ते योग्य नाही. कारण आपलं स्टेटस वेगळं आणि त्यांचं स्टेटस वेगळं असतं, फरक असतो तो, ते त्यांना जाणवतं. पण आपण कसं काय करतो, जाऊ दे जे असेल ते असेल, आपल्याला काय करायचंय, आपण कुठंच जास्त दिवस राहणार आहे, एखादा दिवस राहणार आहे, पण असा विचार करतो आपण. एक कुणाच्या कार्यक्रमाला जायचं असेल, कुठल्या परगावाला जायचं असेल तर आपण नक्की असा विचार करतो. तर ती व्यक्ती काय करते, म्हणजे आपल्याला असं पूर्ण अंधारात ठेवते आणि आपल्याला दाखवून देते की माझं आणि तुमचं काही नातं नाही आहे, फक्त आमचं कामापुरतं नातं आहे, तुम्ही कोण नाही आमचं, तुम्ही एकदम परके, या 2 दिवस खावा पिवा राहा निघून जावा, असं तुम्ही जाणून देता. आणि त्याच कार्यक्रमाला तुम्ही 8 दिवस अगोदर निघता, 8 दिवस राहता, 15 दिवस राहता, राहावा महिनाभर राहावा, 2 महिने राहावा, तिथं जाऊन कायमचं राहावा, आम्हाला काय देणं घेणं नाही आहे. पण एक बोलण्याची पद्धत, त्यांना काय वाटतं आपण जर असं बोललं तर ह्यांना काय कळणार आहे, म्हणजे एवढे मूर्ख काढतात ते समोरच्या व्यक्तीला की आज जाणून देतात की तुम्ही किती मूर्ख आहे, आम्ही तुम्हाला एवढं मूर्खात काढायला लागलो. इथंच तर फसता तुम्ही. जेव्हा तुम्ही समोरच्याला मूर्ख काढाल त्यावेळेस तुमच्यापेक्षा त्यांनी जास्त उन्हाळा पावसाळा जर बघितले असेल तर तुमचा डावपेच, तुमचं परकेपणाची जाणीव करून देणं किंवा आम्ही तुमचं कोणीच नाही हे तुम्ही दाखवून देता.
तर नक्कीच कोणाच्या तर कोणाच्यासोबत असं घडलेलं असेल तर मला नक्की सांगा. तर माझ्यासोबत असं घडलेलं आहे म्हणून मी हा व्हिडिओ टाकला आहे आणि ज्याला कळायचं त्याला बरोबर कळून जाईल हे. <laughs> आणि कळण्यासाठी तर आपण व्हिडिओ टाकतोय हा. ज्यांच्यासोबत आपण जाणार असतो, आपण काय म्हणतो की बाबा आपले आहेत हे सगळे, मस्त जाऊया, फिरूया, एन्जॉय करूया. पण त्यांचं काहीतरी वेगळंच कारण असतं स्वतंत्र जायचं किंवा आपण त्यांच्यासोबत नाही येऊ नका असं असतं. हे पण आहे कारण त्यांच्यासोबत म्हणजे जाण्याचं, की आपण काहीतरी वेगळंच फिरणार असतो, वेगळंच खरेदी करणार असतो. काय देणं घेणं नाही. तुम्ही लाखोनी खरेदी केले तरी आम्हाला काही फरक पडणार नाही. आणि ज्या पाहुण्याच्या घरी जाणार तुम्ही 15 दिवस महिनाभर राहिलात तरी आम्हाला काय फरक पडणार नाही. पण तुम्ही आम्हाला परकीपणाची जाणीव करून दिली. तुम्ही आम्हाला परकीपणाची जाणीव बी करून देता आणि तुम्ही अशी पण अपेक्षा ठेवतात हे लोक की तुम्ही आम्हाला मदत करा, कुठल्याही कारणासाठी मदत पण करा, असं पण त्यांची म्हणजे असतं धोरण त्यांचं. म्हणजे एकीकडे परकेपणाची जाणीव करून द्यायचं आणि एकीकडे म्हणायचं नाही नाही तुम्ही आमचेच आहे, मग तुम्ही आम्हाला मदत का करत नाही, का अपेक्षा ठेवता तुम्ही? तुम्ही जाणीव करून द्यायला लागलात आम्हाला की आम्ही तुमच्यासाठी काही नाही, परकं आहे. तुम्ही आमच्याकडून अपेक्षा करू शकत नाही ना, साहजिकच आहे. असे लोक काय कामाचे आहेत? अरे जे तुम्ही जाणून देता की तुम्ही आमच्यासाठी काही नाही, एक पाहुणा आहे तुम्ही, पाहुण्यासारखं या, दोन घास आम्ही काय बनवते खावा आणि निघून जावा. म्हणून तुम्हाला सांगते मी माझ्या मैत्रिणीनो, माझ्या मैत्रिणीला एकच सांगायचं आहे, तुम्ही ओळखायला शिका की आपलं कोण आहे, परकं कोण आहे. आपण एखाद्याच्या कार्यक्रमाला चाललो, आपण सोबत घेऊन चाललो कोणाला, त्यांचं काय मत असतंय है की नाही. आपल्याला अगोदर म्हणतात नाही नाही आम्हाला नाही जमत, जाणार नाही, आणि आपल्या अगोदर जाऊन पोचतेत हे ना. म्हणजे त्यांना जायचं तर असतं पण आपल्यासोबत नसतं जायचं हे ना, किंवा आपल्याला अंधारात ठेवायचं की आम्ही नाही जाणार बाबा, आम्हाला नाही जमत, जाणं होत नाही. आम्ही कसं स्पष्ट बोलतो, हो किंवा नाही, किंवा असा असा प्रॉब्लेम आहे, त्या दिवशी आलो तर येऊ पण शकतो आम्ही, नाही तर नाही, आपण असं सांगतो. पण हे लोक तसं सांगत नाही, कारण हे लोक आतल्या गाठीचे असतात. ह्यांच्या मनामध्ये कपट ठस ठसून भरलेलं असते. तुम्ही लक्षात ठेवा, बघा तुम्ही कधी पण बघा, आपण कुठं तर निघालो समजा आणि आपल्यासोबत ह्यांना यायचं नसतं, हं? कारण एकतर आपला नाही, एकतर जाऊच नाही खरं म्हणते, कारण आपला जास्त पैसा खर्च होतो तिथं. हे निवांत बसतात, तिकीट काढा, रिक्षाला पैसे भरा, हॉटेलमध्ये उतरलं तर तुम्हीच पैसे भरा, हे तयारच आहे त्यांची. तेव्हा पैसे काढायचे नाही आणि नाही त्या वेळेला मग पैसे काढायचे. स्वतःचे कोणी असल नातेवाईक तर पैसे काढायचे तिथं.
आणि आपले सासरचे लोक असले की मग अजिबात पैसा काढायचा नाही. म्हणजे सासरचे लोक काय करतात, झाडाला तोडून असं पटकन आणतात आणि देतात, असं त्यांचं म्हणणं. त्यांच्या नातेवाईकडे भरपूर असतो पैसा, पण ते देतच नाहीत ना, आणि त्यांनी अपेक्षा पण ठेवत नाही. आणि दिले तरी तुम्ही देऊ नका, आमचे सासू सासरे खंबीर आहेत आमच्यासाठी, ते कुठनं बी आणून देतील. ते सासरे आजारी पडू दे, सासू आजारी पडू दे, काही देणं घेणं नाही आम्हाला. फक्त आम्हाला अपेक्षा आहे तुमच्याकडनं, हे द्या. आणि तुम्ही द्यावर ते का, कशासाठी तुम्ही आम्हाला परकीपणाची जाणीव करून देता? आम्ही परकी, आम्ही पाहुणे तुमच्यासाठी, तर बरोबर आहे की नाही? म्हणून लोक ओळखायला शिका तुम्ही, आजूला बाजूला आपल्या कसं राहतात लोक, आणि स्वतःसाठी जगायला शिका. या अशा लोकांसाठी तर जगणं सोडून द्या आणि आयुष्यामध्ये अशा लोकांना कधीही आपल्याबरोबर परत नेऊ नका. चल सुद्धा म्हणायचं नाही की तुम्ही जाणार आहे सुद्धा म्हणायचं नाही. असे लोक आहेत. तुम्हाला काय वाटतं सांगा, बरोबर आहे का हे असं वागणं? तुम्ही आपल्याच घरात राहता, आपल्याच लोकांबरोबर परकीपणाची जाणीव करून देता आणि आम्हाला म्हणता की नाही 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 आम्ही नाही जाणार, आणि परत बरोबर निघता वेळेवर. अरे तुमचं ठरलेलंच असतं तो तुम्ही जाऊ शकता. तुमचे कुणी हात धरून बसलो का, तुमचं तुम्हाला बांधून ठेवले का, कोणी तुम्हाला जाऊ जाऊ नको म्हणले का, तुम्हाला जाच हाट आहे कोणाचा, सासू सासरे नणंद कोणच नाही. तुम्ही जाऊ शकता कधी पण, कधी पण येऊ शकता. कोण आम्ही कशाला येतो तुमच्या मागं बघायला? तुम्ही कुठं चाललाय, काय चाललाय, काय करता, काही नाही आम्हाला. जसं तुम्ही म्हणता ना तुम्ही पाहुणीत, तसं आम्ही पण, तुम्ही पण पाहुणीत, बरोबर ना. आता खूप उशीर झालेला असतो काय काय गोष्टी आपल्याला समजायला की आपल्यासाठी कोण खरं वागतो, आपल्याच घरातले लोक आपल्यासाठी कोण प्रेमाने वागतो. बहीण राहू दे, भाऊ राहू दे, आपले मावशी राहू दे, कुणीही राहू दे, मैत्रिणीसुद्धा राहू द्या. त्यात मैत्रिणी पण आल्या जी स्वार्थासाठी फक्त आपल्यासोबत येतात, काही देणं घेणं नसतं त्यांचं आपल्याशी, नातं तर नसतंच म्हणा, पण जी आपुलकी असतो ना आपल्यामध्ये, कसं एक आपुलकी असते की आपण विचार करतो, अरे चला काहीतरी मस्त एन्जॉय करूया, असं करूया, आपण एक वेगळा विचार करत असतो है ना, म्हणजे पॉझिटिव्ह विचार करतो आपण. पण हे लोक आपल्याबद्दलच इतके निगेटिव्ह विचार करतात ना, आणि हे आपल्याला जरा उशिरा समजतं. त्या दिवशी थोडंसं आपल्याला डाऊट येतो, पण जाऊ दे बाबा, खरंच काहीतरी कारण असेल, ते आपल्यासोबत येऊ शकत नाही असं वाटतं. पण हे आपण त्या भ्रमात असतो. खूप मला म्हणजे अजीब वाटते काय कायांचं, काय काय मैत्रिणीसुद्धा तशा असतात बघा, आपल्यासोबत त्यांना यायचं नसतं हे पण कारण आहे, किंवा त्यांना काहीतरी दुसरंच कारण असतं, फिरायचं, एन्जॉय करायचं वेगळं असतं त्यांना, आपली लाईफ वेगळी, त्यांची लाईफ वेगळी असं पण असतं.
तसंच आपल्या घरातले कपन काती काही नातेवाईक असतात, ते आपल्याबरोबर येत नसतात, कारण त्यांचं वेगळं लाईफ आणि आपली वेगळी लाईफ हे त्यांनी दाखवून देतात. त्यांनी स्वतःच दाखवून देतात, नाही नाही, तुमची लाईफ वेगळी आहे, तुमचा रस्ता वेगळा आहे आणि आमची लाईफ वेगळी आहे, आमचा रस्ता वेगळा आहे, तुम्ही तुमच्या रस्त्याने जा, आम्ही आमच्या रस्त्याने जातो. हे तुम्हीच आम्हाला शिकवता, कारण आम्ही वेगळाच विश्वात वेगळ्याच भ्रमात असतो की हे आमची लोकं आहेत, हे माझी लोकं आहेत, मी ह्यांच्याबरोबर फिरायला जाणार किंवा मी ह्यांच्याबरोबर कार्यक्रमाला जाणार, एक आपलं धोरण असतं तसं. शुद्ध मराठी भाषेमध्ये आपला एक विश्वास असतो त्यांच्यावर. पण हे नाही, सगळं खोटं असतं हे, त्यांचं वागणं, त्यांचं बोलणं. तर चला मग मी इथं थांबते आता, कारण व्हिडिओ खूपच मोठा व्हायला लागलेला आहे, त्याच्यामुळे मी जरा वेळ थांबते इथं. चला बाय सगळ्यांना. तर तुम्हाला या व्हिडिओमधून काय वाटलं ते मला नक्की सांगा आणि हा व्हिडिओ कशासाठी टाकला ते पण सांगा आणि ह्या व्हिडिओमधून मला काय सांगायचं आहे तुम्हाला ते पण सांगा. आणि आवडलं तर नक्की माझ्या चॅनलला लाईक करा आणि बिंदास व्हिडिओ शेअर करा. बाय, चला गुड नाईट. संध्याकाळी व्हिडिओ काढलाय हा.